नवसाला पावणारं जागृत देवस्थान अशी ओळख असणारे श्री चेडोबा देवस्थान म्हणजेच भक्तांचा लाडका बांधावला बाबा. श्री चेडोबा देवस्थान देवाचा सुशोभीकरण सोहळा शुक्रवारी एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला मोठ्या थाटामाटात पार पडलाय आणि या अविस्मरणीय सोहळ्याला धार्मिक, राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक क्षेत्रातील हजारो मान्यवर मंडळींनी उपस्थिती लावलेली होती. नवसाला पावणारं देवस्थान अशी ओळख असणाऱ्या बांधावला बाबाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातनं भक्तगण मोठ्या संख्येनं वर्षभर या ठिकाणी दाखल होत असतात आणि या भक्तगणांची बैठक व्यवस्था सोयीची व्हावी यासाठी शेड, देवस्थानाकडे येणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण, देवस्थानच्या विविध अंगांची माहिती देणारे फलक या सगळ्या बाबींचं सुशोभीकरण श्री भैरवनाथ गाव विकास कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ लोहारे यांच्या वतीनं करण्यात आली आहे. सकाळी आठ वाजता अभिषेक, सकाळी एक ते सकाळी नऊ ते अकरा वाजता श्री सत्यनारायणाची पूजा, सकाळी अकरा ते बारा लोहारी ग्रामस्थ मंडळाचं भजन, दुपारी बारा ते एक महाप्रसाद, दुपारी एक ते दोन मान्यवरांचा सत्कार समारंभ अशी ह्या कार्यक्रमाची रूपरेषा सुशोभीकरणाच्या सोहळ्यानिमित्त पाहायला मिळाली आहे. लोहारे गावचे सुपुत्र रायगड जिल्हा ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष अनिल पवार यांनी श्री चेडोबा देवस्थानाची महती सांगणारे गीत सुशोभीकरण सोहळ्यानिमित्त व्हिडिओद्वारे प्रकाशित केले. सुशोभीकरण सोहळ्याचं आयोजन अध्यक्ष निलेश संभाजी साळुंखे, उपाध्यक्ष प्रदीप सुर्वे, सचिव अशोक नरे, खजिनदार सुरेश नरे, रामचंद्र साळुंके, दत्ताराम पवार, समीर साळुंके, निलेश वाडकर, हरिश्चंद्र साळुंखे, दीपक उतेकर, अमित वाडकर, राजू नरे यांच्यासोबतच श्री भैरवनाथ गाव विकास कमिटी आणि लोहारे ग्रामस्थांच्या विशेष मेहनतीनं करण्यात आले.
नारायणी नमोस्तुते, कात्यायनी नमोस्तुते, दाक्षायणी नमोस्तुते. हे श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.